जय शिवराय. मी Sachin Patil तुमचं एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. साल दोन हजार चौदा, या दोन हजार चौदामध्ये एक केस घडली होती. एक अफरोज नावाचा व्यक्ती होता आणि त्याची गँग होती. त्या गँगचं नाव होतं अफरोज गँग. या अफरोज गँगने एका पाठोपाठ एक सलग सात स्त्रियांवर बलात्कार केला. सलग सात स्त्रियांवर. आता मग ह्या सात महिला ज्यांच्यावर बलात्कार झाले, ते ज्याला आपण सामूहिक बलात्कार किंवा गँगरेप असं म्हणतो, एक भीषण आणि भयंकर प्रकार. सोबतच एका वृद्धाची हत्या केली, त्याला तडपवून तडपवून मारलं. हे अफरोज गँगने एवढं भीषण कृत्य केलं. मी तुम्हाला काय सांगतोय, मी जितक्या लोकांना ह्या गोष्टीबद्दल चौकशी केली, विचारणा केली की तुम्हाला अफरोज गँगबद्दल काही कल्पना आहे का, तर मला दिसलं की near about ninety percent people were blank. नव्वद टक्के लोक ब्लँक आहेत, नाही काही कल्पना नाही. इंटरनेटवर तुम्ही ह्या गँगचं नाव टाका आणि नागपूरची टोळी होती ही, तर तुम्हाला सगळी सविस्तर माहिती होते. मग आज हे सांगायचं तात्पर्य काय, मला खूप आश्चर्य वाटतं की जेव्हा आसिफाचं प्रकरण आलं, ठीक आहे ती लहान मुलगी होती आणि अजूनही त्यातून काही कोर्टाने निर्णय दिलेला नाही, काही निष्पन्न झालेलं नाही. आज आज रोजी आपण त्या विषयावर बोलू शकत नाही की काय घडलं ॲक्युरेट आणि काय नाही. कोर्टाचा निर्णय आल्यावर बघू. पण मंदिर आणि Hindu ह्या शब्दाला किती हायलाईट केलं. कुठल्याही बलात्कार झालेल्या व्यक्तीचा आतापर्यंत आपल्याला जात सांगण्यात आली नाही. कोपर्डीच्या मुलीची जात आपल्याला कशी समजली, तर ते प्रकरण मीडियाने दाबण्याचा प्रयत्न केला आणि संजीव भोरसारख्या, शिवप्रहारसारख्या संघटनांनी, संजीव भोरसारख्या लोकांनी ते प्रकरण बाहेर काढलं. सोशल मीडियावर सेन्सेशन झालं म्हणून आपल्याला ती गोष्ट समजली की ती मुलगी Maratha होती. अदरवाईज ते सुद्धा ब गुलदस्त्यात गेलं असतं प्रकरण.
आज रोजी जेव्हा कधीही बलात्कार करणारा सवर्ण असतो किंवा Hindu असतो आणि बलात्कार पीडिता ही जर का दलित किंवा muslim असली तर आणि तरच मीडियाला मसाला भेटतो. माझं म्हणणं आहे की कुठलीही अफरोज गँग का मार्केटमध्ये आली नाही, कारण की किंवा का चालला नाही ते प्रकरण, ते खूप भीषण प्रकार होता. सात हा ऑफिशियल आकडा आहे. अशा कित्येक महिलांवर त्यांनी बलात्कार केले होते असतील, पण तरी सुद्धा ह्या गोष्टीला एवढं सेन्सेशन का आलं नाही? कारण की अफरोज अफरोज या नावात सेन्सेशन नाही. अफरोजने गुन्हा केला ना तर त्याच्यात सेन्सेशन नाही, पण अखलाक जर मारला गेला तर त्याच्यात सेन्सेशन. अखलाक मारला गेला पण राहुल फटांगडे मारला गेला त्याच्यात सेन्सेशन नाही. दलितांना मारहाणीचे व्हिडिओ भयंकर व्हायरल केले जातात आणि राहुल फटांगडेच्या हत्येचा व्हिडिओ, त्याला मारत असलेला व्हिडिओ हा आता मार्केटमध्ये येतो. म्हणजे किती जबरदस्त दबाव या यंत्रणेवर टाकला जातो याची आपण कल्पना करू शकतो. दोन गोष्टी मला इथं टार्गेट करायच्या आहेत, कायदा आणि मीडिया. भाड मीडिया आणि हा कमकुवत कायदा. सहिष्णुतेची सर्वस्वी जबाबदारी फक्त हिंदूंचीच आहे हा काय तो विचार इथे खोल रुजवलेला आहे. म्हणजे हिंदूंनी इफ्तार पार्टीत जायला हवं, इफ्तार पार्ट्या द्यायला हव्या. आमचे नेते जे स्वतःला नास्तिक म्हणवतात ते इफ्तार इफ्तार पार्ट्या झोडताना दिसतात. मग तू नास्तिक आहेस बाबा तर तू इफ्तार पार्टीत जातो, म्हणजे गंभीर विषय आहे. ज्याला तुष्टीकरण असं म्हटलं जाते, हे तुष्टीकरण इतकं टोकावर गेलेलं आहे. ॲज अ Hindu मी फक्त सहिष्णू असल्याचा ठेका घेतलेला आहे का? ठीक आहे, मी ते जाळीदार टोपी घालणार, पण त्याच्यासाठी माझ्या खांद्यावरचा जय श्रीरामचा दुपट्टा तू घालायला हवा. ठीक आहे, मी तुझ्यासोबत तुझ्या दर्ग्यात येणार, तुझ्या इफ्तार पार्टीला येणार, तू माझ्या घरी भवानी पूजेला यायला हवं. मी अल्लाहू अकबर म्हणणार, तू वंदे मातरम म्हणायला हवं. वंदे मातरम काही धार्मिक नाही आहे. वंदे मातरम म्हणजे मी या देशाची स्तुती करतोय, मी या देशाचा पाईक आहे, नागरिक आहे. यांना वंदे मातरम म्हणायला प्रॉब्लेम, भारत माता की जय म्हणायला प्रॉब्लेम. आणि सहिष्णुतेचा ठेका आम्ही घ्यायचा. आमचा म्हणजे सहिष्णुता आमच्या डोक्यावर एवढी, हा सर्व धर्म समभाव नावाचा प्रकार आमच्या मस्तकात इतका घुसलेला आहे की आमच्या पोराची हत्या झाल्यानंतरही आम्ही इफ्तार पार्ट्या देतो. म्हणजे कमालीचा विषय आहे हा. आम्हाला स्वतःला दयावान सहिष्णू दाखवायची इतका इतकी खाज आहे ना, एवढा किडा आहे ना आम्हाला की आम्ही याच्यासाठी कुठलीही हद पार करू शकतो. अरे ठेका घेतलाय का हिंदूंनी? प्रत्येक वेळेस परधर्मीयांचे चोचले का पुरवले जातात?
भारताला जर खरोखर सहिष्णू बनवायचं असेल, भारताला जर खरोखर सर्व धर्म समभावी बनायचं असेल तर हिंदूंना स्वाभिमान जागृत करायला हवा. मी Hindu आहे आणि मला त्याचा अभिमान आहे, नखशिखांत अभिमान आहे, ही गोष्ट आपल्याला रुजवायला हवी. नाही तर मग असे राहुल फटांगडे, असे कोपर्डीचे कांड, असे अफरोज गँग, अरे कित्येक उदाहरणं आहेत. सलमान खानला गेल्या गेल्या जामीन मिळतो गुन्हा सिद्ध होऊन सुद्धा, आणि भाई धनंजय देसाई अजून सुद्धा जेलमध्ये पडलेले आहेत, त्यांच्यावर तो गुन्हा सुद्धा सिद्ध झालेला नाही. मालेगाव बॉम्बब्लास्ट झाले कधी, त्यातले आरोपी पकडले गेले आणि त्यांना निर्दोष मुक्तता झाली कधी? हे प्रकरण, हे प्रकार इतर याच्यात आपल्याला पाहायला भेटतात का? एक अफजल गुरु मारला गेला तर त्याचे सगळे नातेवाईक ते सारे सगळे भाडखाऊ तिथं अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है चे नारे देतात. आणि संतोष महाडिक हे शहीद झाल्यानंतर आणि त्यांच्या वीरपत्नीने स्वतः परत देशसेवेचं व्रत घेतल्यानंतर सैन्य भरती सैन्यामध्ये भरती झाल्यानंतर या दोन्ही प्रकारामध्ये पाहिलं तर मीडियाला सगळ्यात जास्त इंटरेस्ट कशात आहे? कन्हैया कुमार या देशाच्या आपल्या आपला जो सार्थ अभिमान आहे अशा मिलिटरीला, अशा आर्मीला बलात्कारी म्हणतो आणि आमचं sambhaji brigade त्याचं स्वागत करतं, त्याचा सत्कार करतं, त्याला देशप्रेमी म्हटलं जातं. अरे आम्ही चाललोय कुठल्या दिशेने, आम्ही करतोय काय? म्हणजे हिंदूंनी सतत लंगडं असलं पाहिजे, हिंदूंनी सहिष्णू असलं पाहिजे, हिंदूंनी त्यांची चाटावी, हिंदूंनी त्यांच्या धर्माचा अभिमान म्हण बाळगू नये. Hindu जर का धर्माचा अभिमान बाळगत असेल, Hindu जर का स्वतःला Hindu म्हणत असेल, त्यांच्या पोटात दुखायला लागतं, लगेच भारत असहिष्णू होऊन जातो. आम्ही जेव्हा जय श्रीराम म्हणतो तर आमिर खानच्या बायकोला भीती वाटायला लागते, ती म्हणते मला या देशात असुरक्षितता वाटत आहे. म्हणजे आमच्या देशामध्ये जेव्हा Hindu हा जो बहुसंख्य आहे, या बहुसंख्य हिंदूला ओबीसी, मूल निवासी हे सगळं थोटान करून तोडण्याचा प्रयत्न चालू आहे तो वेगळा, आणि इतिहास बदलवण्याचा प्रयत्न चालू आहे तो वेगळा, तो तो विशेष वेगळा आहे, गंभीर विषय आहे तो. या देशाच्या कायद्यावर मला खरोखर संशय आहे की हा कायदा फक्त हिंदूंसाठीच आहे का, आणि प्रत्येक धर्माला वेगळा वेगळा कायदा कशाला हवा हो? सर्वांसाठी एक कायदा असू शकत नाही का? हा? कोणाचं आडनाव पाहून आता ॲडमिशनचे प्रोसेस चालू झालेले आहेत. आडनाव बघून तुम्ही त्याची आर्थिक परिस्थिती काय आहे काय नाही हे न बघता त्याचं आडनाव बघून तुम्ही त्याला आरक्षण देता. सगळं काही उलटे पालटे गणित आहेत, सामान्य माणसाच्या डोक्यात न बसणाऱ्या गोष्टी आहेत ह्या. हा, त्यासाठी तुम्हाला कायद्याचा अभ्यास करावा लागेल, इतिहास. अरे चुलीत घाला तुमचा इतिहास, वर्तमान परिस्थिती पहा काय. वर्तमान परिस्थितीमध्ये एक सामान्य सवर्ण असो किंवा कुठलाही असो तो झगडत आहे, त्याच्या आयुष्यात त्याच्या रोजीरोटीचे वांदे झालेले आहेत. आणि काय तर आम्हाला आमच्या धर्माचा अभिमान सुद्धा बाळगू दिला जात नाही. छत्रपती शिवरायांचं शर्ट अंगावर घालून जर आम्ही जात असलो तर कोण आमची हत्या करायला काही सांगता येत नाही.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता एक गोष्ट नमूद केल्या जाते की ही मीडिया आणि हा कायदा या अशा असंख्य हजारो लाखो गोष्टी आहेत. रातोरात काश्मीरी पंडित गायब झाले, कैरानातून हिंदूंची स्थलांतरण झाली, पण हे विषय आमच्यासाठी महत्त्वाचे नाहीत, मोठे नाहीत. आणि काय तर म्हणते हम भारत माता की जय नाही बोलेंगे. तर का नाही बोलशील बाबा तू? हा, तुझा धर्म एवढा कमजोर आहे का? हा, तुझ्या देवाला अटॅक येतो का भारत माता की जय म्हटलं तर? काही बाळगो म्हणतात भारत माता तो पिता कोण? अरे बाबा, आम्ही ज्ञानेश्वरांना माऊली म्हणतो, तुकोबारायांना माऊली म्हणतो, ही जमीन आमची आहे. मी हे याच्या अगोदर सुद्धा बोललेलो आहे. आमच्यात पद्धत आहे, प्रत्येक गोष्ट जी आमची पालनपोषण करते, जे आमचं भरणपोषण करते, आम्ही त्याला आई म्हणतो. ही जमीन आमची माता आहे, भारत माता की जय आम्ही म्हणतो. तुम्हाला मानायचं नाही मानू नका, पण कशाला थोबाड वर करून म्हणता की हम नाही बोलेंगे? अरे बोलवायला बसलो तुझ्या बापाकडून नाही, तुझ्या अब्बूकडून आणि त्याच्या अब्बूकडून बोलून घे. तर ह्यांचे चोचले पुरवणं बंद करा, हिंदूंना स्वाभिमान जागृत करा. आणि हे जे मी सतत म्हणत असतो की मला याच्याशी काय, मला याच्यात काही पडलं नाही, मी माझं रोजीरोटी भरी माझ, तुम्हीच मरणार साल्यानो, सगळ्यात अगोदर तुम्हीच मरणार, आमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागेल, तुमचे हाल होतील, लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येक हिंदूने वेळीच जागृत होणं गरजेचं आहे. जय श्रीराम.